तो जवळचा माणूस कोण? जरांगेंना जीवे मारण्याच्या कटामध्ये जवळचा माणूस? मीडियामध्ये काही अशा बातम्या आल्या की जरांगे पाटलांच्या कटा रचण्यामध्ये जवळच्या माणसाचा हात आहे आणि अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे की तो जवळचा माणूस नेमका कोण आहे, जवळच्या माणसाच्या मनामध्ये अशी काय खंत होती, जवळच्या माणसाच्या मनामध्ये असं काय होतं की जरांगे पाटलांना त्याला संपवायचं होतं. नेमकी सत्यता काय आहे, काय घडलं आहे, जरांगे पाटलाच्या हत्येच्या कटामध्ये जवळचा माणूस कोण आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजावून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विषय मांडत राहत असतो, खास तुमच्यासाठी. मंडळी, jarange patil महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं एक प्रकारे दैवत बनलंय. कारण काल फक्त एक बातमी आली की जरांगे पाटलाच्या मारण्याचा, हत्येचा कट रचला जातोय आणि तोही बीडमध्ये रचला जातोय आणि ही बातमी प्रचंड व्हायरल झाली. अवघ्या महाराष्ट्रातून प्रतिक्रिया उम-, उमटल्या गेल्या, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आणि त्यामध्ये manoj jarange पाटलांना कशा प्रकारे मराठा समाजानं साथ दिली हे आपण काल पाहिलं. जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या टीव्ही चॅनलला मुलाखती दिल्या आणि त्या मुलाखतीमध्ये सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही असल्या धमक्यांना भीत नाही, मात्र या सगळ्या हत्येचा पुरावा हा आमच्याकडे आहे, या सगळ्या हत्येच्या कटाचा पुरावा आमच्याकडे आहे, हे सगळे पुरावे मी उद्या तुम्हाला सांगणार आहे. काही रेकॉर्डिंग आमच्या, आमच्याकडे आहेत, काही पुरावे आमच्याकडे आहेत, ते सुम-, तुम्हाला सगळे उद्या मी उघड करणार आहे. म्हणजे आज अकरा वाजता श्री manoj jarange patil यांची पत्रकार परिषद होईल आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये कटाचे पुरावे नेमके काय काय आहेत, कोण आहे, जवळचा माणूस कोण आहे, हे सगळं त्यामध्ये उघड होईल. आणि कालपासून गंगाधर काळकुटे जे जरांगे पाटलांचे जवळचे सहकारी आहेत त्यांना सुद्धा धमक्या यायला लागल्यात, त्यांना सुद्धा मारण्याच्या धमक्या यायला लागल्यात आणि कुठेतरी हा कट रचलेला गेलेला नेमका तो नराधम कोण आहे, तो बीडचा बडा नेता, अशा प्रकारच्या आता बातम्या यायला लागल्यात की बीडचा कोई कोणी बडा नेता आहे, मोठा नेता आहे आणि त्या मोठ्या नेत्यानं अडीचशे कोटी रुपयांची सुपारी जरांगे पाटलांना मारण्याची दिलेली आहे. अशा प्रकारची मीडियावर बातम्या यायला लागल्यात आणि वेगवेगळे लोक आता बोलायला लागले. मग तो बीडचा बडा नेता कोण आहे, जरांगे पाटलापासून अशी त्याला काय अलर्जी आहे, जी की जरांगे पाटलांना तो मारू इच्छितोय, जरांगे पाटलांना तो संपवू इच्छितोय. एखादा माणूस न्यायासाठी रडतोय, मराठा समाजाच्या आरक्षणाचं काम आपण पाहिलं जरांगे पाटलांचं, कशा प्रकारे त्यांनी सात आठ वर्षापासूनचा त्यांचा दहा वर्षापासूनचा हा लढा आहे आणि कशा प्रकारे त्यांनी आजपर्यंत कामं केलेली आहेत आणि सगळे कामं पाहता मराठा समाजानं त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे. एक म्हणजे त्यांचा प्रामाणिक प्रामाणिकपणा, कशा प्रकारे प्रामाणिकतेने त्यांनी कामं केलेली आहेत, कशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींना त्यांनी सामोरे गेलेले आहेत. आज मीडिया समोर बसून कोणीही चर्चा करत नाही सरकारशी. आपण पाहिले वेगवेगळे आंदोलन, शेतकरी आंदोलन पाहिले आपण काही पाठीमागं, मीडिया समोर कोणीही बसत नाही, सगळे बंद खोलीत जातात आणि बंद खोलीत हे सगळे मीटिंग घेतात, बोलणी करतात. मात्र श्री मनोज जरांगे पाटलांनी समाजाचं कुठेही अं, बंद खोलीमध्ये गेले नाहीत बोलायला, कधीही कुठं काही त्यांच्यावर आलं तर थेट मीडियावर बोलले, ते मग काही असो, बेधडकपणे मीडियावर काही गोष्टी बोललेल्या आहेत आणि त्या गोष्टी असं कोणीही बोलू शकत नाही. मात्र जरांगे पाटलांनी बेधडकपणे बोललेले आहेत. मुंबईमध्ये जाऊन राज ठाकरेशी त्यांनी पंगा घेतलेला आहे, राज ठाकरेंना तिथं सुनावलेलं आहे. आजपर्यंत कोणीही मुंबईमध्ये जाऊन राज ठाकरेला बोललं नव्हतं, ते जरांगे पाटलांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे असं अशा सगळ्या गोष्टी असताना, अशा सगळ्या गोष्टी न्यायासाठी लढत असताना गोरगरिबांसाठी कुठं हा नेता लढतोय, गंगाधर काळकुटे सारखे जवळचे त्यांचे सहकारी आहेत आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी येते. नेमकं याच्यामध्ये जवळचा माणूस सुद्धा उघडा झाला पाहिजे, जवळचा माणूस कोण आहे, एस आय टीच्या मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टीची मागणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि लवकरच याचा तपास सुद्धा होईल. कारण जवळचा माणूस म्हटलं तर काल मीडियानं बऱ्याच नावं घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये आता वेगवेगळी नावं समोर आली आहेत, मात्र त्यांची चौकशी होणं बाकी आहे, ते आहेत का नाही हे होणं बाकी आहे. त्याच्यामुळे आपण म्हणू शकत नाही की जवळचा हाच माणूस आहे. जवळचे भरपूर माणसं असू शकतात, त्यांच्या जवळ आता कोणीही येऊ शकतं जवळ, त्याच्यामुळे नेमका जवळचा माणूस नेमका कोण हा सुद्धा ओळखणं आता कठीण आहे. आणि यामुळे जरांगे पाटील आपण जर पाहिलं तर सध्या कुठेतरी चिंतेत आहे आणि त्यांना एक चिंता लागलेली की अशा प्रकारच्या माणसापासून कसं कशा प्रकारे आपल्याला वाचवलं जाईल किंवा आपल्या समाजाची जी हानी होणार आहे ती समाजाची हानी अशा प्रकारच्या दुष्ट माणसापासून कशा प्रकारे आपल्याला संरक्षित ठेवायची आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या घोळाबद्दल, हत्येच्या कटाबद्दल आणि जरांगे पाटलाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.